नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये स्वयंअर्थसहाय्यित कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. Youth Education and Welfare Society शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे Youth Education and Welfare Society. Address: National Campus, Maulana Azad Road, Sarda Circle, Nashik 422001. Religious and Linguistic Minority Trust, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक संस्था. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, Junior College, Urdu oblique English medium, self finance post. स्वयं अर्थसहाय्यित तत्वावर या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण सेवकाच्या उर्दू आणि इंग्लिश मिडियमकरिता. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. सिरियल नंबर, सब्जेक्ट, पदाचे स्वरूप. सिरियल नंबर 1, शैक्षणिक पात्रता दिली आहे MA B.Ed, विषय हिंदी, पदाचे स्वरूप एक जागा आहे, फुल टाईम. त्यानंतर अनुक्रमांक 2, शैक्षणिक पात्रता educational qualification MA B.Ed, subject English, एक जागा भरण्यात येत आहे, फुल टाईम. त्यानंतर अनुक्रमांक 3, शैक्षणिक पात्रता educational qualification MA B.Ed, subject economics, एक जागा भरण्यात येत आहे, पदाचे स्वरूप फुल टाईम. त्यानंतर अनुक्रमांक 4, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, विषय बायोलॉजी, जीवशास्त्र या विषयाची जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4मध्ये शैक्षणिक पात्रता आहे MSc B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे, फुल टाईम. त्यानंतर अनुक्रमांक 5, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, विषय केमिस्ट्री, रसायनशास्त्र या विषयाची जागा भरण्यात येत आहे, एक जागा भरण्यात येत आहे, पदाचे स्वरूप फुल टाईम. इन्फॉर्मेशन, सूचना: Applicants willing to join us may walk in along with detailed resume and original and xerox copies of testimonials on Saturday, the 2nd August 2025 at 10:30 a.m. at the following address. जे कोणी अर्जदार आहे त्यांनी मुलाखतीला येताना सोबत रिझ्यूम आणि ओरिजिनल तसेच झेरॉक्स कॉपीज शैक्षणिक कागदपत्राच्या घेऊन यायचं आहे. आणि मुलाखतीचा दिवस आहे शनिवार आणि मुलाखतीची तारीख दिली आहे 2 ऑगस्ट 2025. मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 10:30 वाजता खाली दिलेल्या पत्त्यावर. पत्ता दिला आहे मुलाखतीचा: The Secretary, Youth Foundation and Welfare Society, National Campus, National High Schools and College, Maulana Azad Road, Sarda Circle, Nashik. जाहिरात क्रमांक 2, नोकरीची सुवर्णसंधी. RK interiors, अहिल्यानगरकरिता खालील पदांसाठी अनुभवी व्यक्ती भरावयाचे आहे. भरावयाची पद. तर या ठिकाणी रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, अपेक्षित कौशल्य व सॉफ्टवेअरचे ज्ञान. अनुक्रमांक 1, पदाचे नाव ग्रॅफिक्स डिझायनर, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे ग्रॅफिक्स डिझायनर या पदाच्या.
अपेक्षित कौशल्य व सॉफ्टवेअरचे ज्ञान Photoshop AI, Adobe Illustrator, Corel Draw आणि कॅनवा प्रो. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव व्हिडिओ एडिटर, पदसंख्या एक जागा. अपेक्षित कौशल्य व सॉफ्टवेअरचे ज्ञान Premiere Pro, Adobe After Effect. त्यानंतर आहे डा विन्सी रिझॉल्व आणि ऑडिओ एडिटिंग. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव सिनेमॅटिक व्हिडिओग्राफर, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे आणि अपेक्षित कौशल्य व सॉफ्टवेअरचे ज्ञान कॅमेरा ऑपरेटिंग, गिम्बल ऑपरेटिंग तसेच ड्रोन ऑपरेट करण्याचे कौशल्य असावे. इन्फॉर्मेशन सूचना, अधिक माहितीसाठी संपर्क करा. अधिक माहितीकरता संपर्क क्रमांक दिला आहे 7385405171. टीप: इच्छुक व पात्र उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसांच्या आत सोमवार दिनांक 28 ऑगस्ट 2025 ते रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025पर्यंत आपले अर्ज हा दिलेला ईमेल ID आहे, या ईमेल IDवर या ईमेलवर पाठवावेत. तर उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक व पात्र उमेदवार आहे वर दिलेल्या पात्रतेनुसार, अशा उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसांच्या आत म्हणजे सोमवार दिनांक 28 ऑगस्ट 2025पासून ते रविवार दिनांक 3 ऑगस्ट, सॉरी, 28 जुलै 2025 ते रविवार, सॉरी, रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025पर्यंत आपले अर्ज उमेदवारांनी दिलेल्या ईमेल IDवर या ईमेलवर, ईमेल ॲड्रेसवर पाठवावेत. क्रमांक 3, लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पदभरती जाहिरात. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे पाहिजेत. अनुक्रमांक, पद संख्या. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव लॅब टेक्निशियन, पदसंख्या एकूण 10 जागा भरण्यात येत आहे लॅब टेक्निशियन या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव स्टाफ नर्स, शैक्षणिक पात्रता ANM, GNM, ANM किंवा GNM किंवा BSc nursing, पदसंख्या एकूण 20 जागा भरण्यात येत आहे स्टाफ नर्स या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव रिसेप्शनिस्ट, एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4, पदाचे नाव वार्ड बॉय, एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 5, पदाचे नाव मावशी, एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 6, पदाचे नाव किंवा पद administrative, sorry, administration officer, insurance knowledge असणाऱ्यास प्राधान्य, एकूण 4 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 7, पदाचे नाव ड्रायव्हर, एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 8, पदाचे नाव lecturer for BSc nursing किंवा GNM nursing. तर अनुक्रमांक 8मध्ये लेक्चरर पदाची भरती करण्यात येत आहे BSc नर्सिंगकरता किंवा GNM नर्सिंगकरिता. एकूण 4 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 9, पदाचे नाव जिम ट्रेनर, एकूण 6 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 10, पदाचे नाव फिजिओथेरपिस्ट, एकूण जागा 1 जागा भरण्यात येत आहे फिजिओथेरपिस्ट या पदाची. त्यानंतर अनुक्रमांक 11, पदाचे नाव हाऊसमॅन, शैक्षणिक पात्रता BAMS किंवा BHMS किंवा MBBS, एकूण 7 जागा भरण्यात येत आहे हाऊसमॅन या पदाच्या. इन्फॉर्मेशन सूचना, लाईफलाईन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल, ॲड्रेस दिला आहे न्यू कराड नाका, दत्तानगर, पंढरपूर, डिस्ट्रिक्ट सोलापूर 413304. तर मित्रांनो, या ठिकाणी लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दिलेल्या अनुक्रमांकाप्रमाणे, म्हणजे अनुक्रमांक 1 ते 11 या क्रमांकामध्ये दिलेल्या जे काही पद आहे, हे सर्वच पदं या ठिकाणी लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पदभरती करण्यात येत आहे. अधिक माहितीकरता कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक आहे 9822241698 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे अधिक माहितीकरिता 9922527737. क्रमांक 4, दादा रामचंद्र भाकरू सिंधू महाविद्यालय, पाचपावली, नागपूर 440017, Linguistic Minority Institute, run by Sindhi Hindi Vidya Samiti आणि ही वेबसाईट दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी महाविद्यालयाचे नाव दिले आहे सिंधू महाविद्यालय. या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे असिस्टंट प्रोफेसर या पदाची. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे या ठिकाणी. Walk in interviews for the post of assistant professors on clock hour basis CHB only for the academic session 2025 to 2026 will be held in the office of the principal for aided courses, senior college, as approved by Joint Director, Higher Education, Nagpur. या ठिकाणी लेटर नंबर दिला आहे आणि दिनांक आहे 11/7/2025. तर मित्रांनो, या ठिकाणी assistant professor clock hour basis या तत्वावर मुलाखत घेण्यात येत आहे. CHB तत्वावर या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे येत्या शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता आणि ही मुलाखत प्रिन्सिपल सरांच्या ऑफिसमध्येच घेण्यात येणार आहे. अनुदानित कोर्सेसकरिता, सिनियर कॉलेजकरिता या ठिकाणी असिस्टंट प्रोफेसरची पदभरती CHB तत्वावर करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, subject, number of post, reporting time for interview आणि date of interview. Serial number 1, subject commerce, एक जागा भरण्यात येत आहे. रिपोर्टिंग टाईम आहे 11:30 AM, म्हणजे 11:30 वाजता. डेट ऑफ इंटरव्ह्यू आहे. सर्वच पदासाठी मुलाखतीची तारीख दिली आहे 1 ऑगस्ट 2025 आणि 1 ऑगस्ट 2025ला अनुक्रमांक 1साठी सब्जेक्ट कॉमर्ससाठी एक जागा भरण्यात येत आहेत. 1 तारखेला कॉमर्स या विषयाच्या जागेसाठी रिपोर्टिंग टाईम आहे मुलाखतीचा 11:30 वाजता सकाळी. त्यानंतर serial number 2, subject microbiology, दोन जागा भरण्यात येत आहे आणि रिपोर्टिंग टाईम आहे 1 ऑगस्टला, वेळ दिला आहे 11 वाजून 45 मिनिटांनी, म्हणजे 11:45 वाजता. त्यानंतर अनुक्रमांक 3, serial number 3, subject biochemistry, एक जागा भरण्यात येत आहे आणि रिपोर्टिंग टाईम आहे 1 ऑगस्ट 2025ला 12 वाजता, दुपारचे 12 वाजता. त्यानंतर serial number 4, subject electronics, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे आणि रिपोर्टिंग टाईम आहे 1 ऑगस्ट 2025 फ्रायडेला 12:15 वाजता उपस्थित राहायचे आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: Interested candidate should reach half an hour before the schedule time on the day of the interview as per schedule above, along with application, passport size photograph, academic card, sorry, Aadhaar card, original documents and one set of photocopies of the same. Qualification master degree and SET किंवा NET or PhD. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, मुलाखतीला दिलेल्या रिपोर्टिंग टाईमच्या वेळ अर्धा तास अगोदर, तुम्हाला दिलेल्या शेड्यूलप्रमाणे अर्धा तास अगोदर त्या ठिकाणी पोहोचायचे आहे आणि सोबत उमेदवाराने अर्ज, पासपोर्ट साईज फोटोग्राफ, त्याचबरोबर आधार कार्ड, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचा वन सेट ऑफ फोटोकॉपीज म्हणजे झेरॉक्स कॉपीज ठेवायचे आहे. शैक्षणिक पात्रता आहे मास्टर डिग्री, त्याचबरोबर सेट एक्झाम किंवा मास्टर डिग्री, नेट एक्झाम किंवा मास्टर डिग्रीसोबत PhD असायला पाहिजे. TA/DA not applicable. तर या ठिकाणी TA DA दिल्या जाणार नाही. Doctor I. P. Keswani, president, Sindhi Hindi Vidya Samiti, Nagpur. Doctor V. M. Pendse, officiating principal. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.